आज सांगली जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीमध्ये एक मोठी कारवाई झाली. मोठी कारवाई म्हणजे आज भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार व दुसऱ्या विधानसभेमध्ये उमेदवाराविरोधात निवडणूक लढवणे यांच्यावरती त्यांच्या पक्षातून हकलपट्टी करण्यात आली. तर असे व्यक्ती कोण आहेत, त्यांनी कोणकोणती पक्षविरोधी काम केली याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी sambhajiarjunturai YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सुरुवातीला जे माजी आमदार कोण आहेत, माजी आमदार म्हणजे विलासराव जगताप. विलासराव जगताप हे जत विधानसभा सांगली जिल्ह्यातील या विधानसभातून येतात. तर त्यांच्यावरील ज्यावेळेस पाठीमागे लोकसभा झाल्या, त्या लोकसभामध्ये सांगली जिल्ह्यातून जे भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील हे उमेदवार होते. तर संजय काका पाटील यांना उमेदवार देऊ नका म्हणून त्यावेळेस त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यावेळेस तरी पण भारतीय जनता पार्टीने त्यांचं म्हणणे न ऐकता संजय काका पाटील यांचं केलेली कामे आणि केलेल्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत सांगली जिल्ह्याचा केलेला रस्त्यांचा विकास असेल, नंतर जे म्हैसाळ योजना असेल, या वेगळीच केंद्रातून आणलेला खेचून आणलेला निधी असेल, तर कृष्णा खोरे ज्यांच्याकडे महामंडळ होतं तर महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा केलेली कामे याच्या जोरावरती त्यांनी निवडणूक त्यांना भारतीय जनता पार्टीने केलेला सर्वे असेल, सर्वेच्या माध्यमातून संजय काका पाटील यांना तिकीट देण्यात आलं. तर त्यावेळेस संजय काकाच्या तोडीस दुसरा कोणताही सक्षम उमेदवार सुद्धा भारतीय जनता पार्टीतून नव्हता, त्यामुळे सुद्धा संजय काका पाटील यांना तिकीट द्यावं लागलं. तर त्यावेळी संजय काका पाटील यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेत विलासराव जगताप यांनी एक वेगळी मोठ बांधली. तुम्हाला माहितच असेल, वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील आणि त्याच्यासोबत आता सध्याचे खासदार सुद्धा आहेत विशाल पाटील आणि त्याच्यासोबत अजितराव घोरपडे सरकार असतील, विलासराव जगताप असेल, यांनी सर्वांनी मिळून जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत संजय काका पाटील यांचा पराभव करायचा असा चंग त्यांनी बांधला आणि विशाल पाटील यांचं काम करण्यास सुरुवात केली आणि त्यांनी पक्षाविरोधात त्यावेळेस काम केलं आणि विशाल पाटील हे अपक्ष म्हणून त्यावेळेस उमेदवार म्हणून त्यांनी त्यांच्या विरोधात विशाल पाटील हे त्यावेळेस निवडून आले. तर दुसरं पाहायला गेलं तर पाठीमागच्या विधानसभेच्या टायमाला सुद्धा त्यांना जत विधानसभेमध्ये विलासराव जगताप यांनी जे आता जतचे आमदार आहेत gopichandpadalkar यांना तिकीट देऊ नका, दुसऱ्या व्यक्तीला भूमिपुत्राला तिकीट द्या अशी मागणी सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे केली होती. तर त्यावेळी सुद्धा त्यांनी विलासराव जगताप यांनी आक्रमक पवित्रा घेत जे दुसरे उमेदवार आहेत तम्मनगौडा रवी पाटील त्यांच्यावरती सुद्धा पक्षाने कारवाई केली. तर या त्यांच्या नेतृत्वाखाली तम्मनगौडा पाटील यांनी जत विधानसभेविरुद्ध भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराविरोधात त्यांनी निवडणूक लढवली आणि त्यांना हार पत्करावी लावली. जवळपास 20,000 मताधिक्य त्यांनी घेतले, त्या मतावरती त्यांना समाधान मानावं लागले. तर त्यांनी वेळोवेळी तम्मनगौडा रवी पाटील यांनी सुद्धा त्यांना आमदारकी देतो विधान परिषदेचे, जे gopichandpadalkar यांची जी आमदारकी राहिली होती त्याची आमदारकी तम्मनगौडा पाटील यांना देतो अशी पक्षाने विनवणी सुद्धा केली होती. पण पक्षाचा आदेश न मानता तो जुगारून विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये गोपीचंद पडळकर जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, तर या उमेदवाराविरोधात त्यांनी निवडणूक लढवली आणि 20,000 मता जो भारतीय जनता पार्टीच मानतो आणि तो त्यांना सुद्धा मानतो काही लोक, तर त्यांनी 20,000 मते घेतली. तर त्यामुळं पक्षाविरोधात वेळोवेळी पक्षाची जी इमेज आहे त्यांनी मलिन करण्याचा प्रयत्न केला. भारतीय जनता पार्टी आमच्यावरती अन्याय करतंय, भारतीय जनता पार्टीवर सुद्धा त्यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला. तर त्यामुळं त्यांच्या पक्षाविरोधात त्यांनी कामे केल्यामुळं त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. तर ही कारवाई अगोदरच होय पाहिजे होती, पण आता ही कारवाई झाली. तर कारवाई झाल्यामुळे त्यांची हकलपट्टी केल्यामुळे काही लोकांमध्ये नाराज सुद्धा आहे, काही लोकांमध्ये सुद्धा आनंद सुद्धा वातावरण आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला जास्तीत लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.